तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणे यांच्या वतीने बुद्ध भीम गीतांनी सजलेली धम्मपहाट व धम्मसंध्या या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यंदा धम्मपहाट या कार्यक्रमाचे एकोणीसावे वर्ष आहे, अशी माहिती कार्यक्रमाचे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेचे अध्यक्ष परशुराम वाडेकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
पत्रकार परिषद ज्याकरता आयोजित करण्यात आलेली आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने दरवर्षी बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून धम्मपहाट आणि धम्मसंध्या असे दोन कार्यक्रम राबवले जातात. त्यापैकी धम्मपहाट हा कार्यक्रम गेले एकोणीस वर्ष सातत्यानं राबवला जातो आणि धम्मपहाट या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांच्या सिद्धांतावरती तो कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं वैचारिक तत्वज्ञान मांडून तिथला मानवमुक्तीचा लढा अधिक सक्षम करणे आणि खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाला अभिप्रेत असणारा समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुतेचा विचार समाजामध्ये रुजवणं हा धम्मपहाट या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे आणि म्हणून धम्मपहाट या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धम्मपहाट या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे आणि त्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहे प्रामुख्यानं याविषयीची माहिती महोत्सव समितीचे अध्यक्ष परशुराम वाडेकर देणार आहेत.
नमो बुद्धाय, जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती गुरुवारी तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सबंध विश्वामध्ये साजरी होणार आहे. तशीच ती पुण्यामध्ये डॉक्टर आंबेडकर महोत्सव समिती यांच्या वतीने गेले एकोणीस वर्ष आम्ही पुण्यामध्ये तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने धम्मपाठ हा कार्यक्रम आम्ही गेले एकोणीस वर्ष करत आहोत. हे एकोणीस एकोणीसावं वर्ष आहे आणि या धम्मपाठ कार्यक्रमामध्ये पुणे शहरातील, पुणे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील तमाम धम्म बांधव, पुणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. गेले एकोणीस वर्ष आम्ही तथागत बुद्धांच्या जयंतीनिमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रम, सामूहिक धम्मवंदना, खीरदान आणि प्रवचन अशा विविध पद्धतीने ही बौद्ध पौर्णिमा मी मोठ्या आनंदाने सकाळी धम्ममय वातावरणामध्ये साजरी करत असतो. किमान एक दहा एक हजार कार्यकर्ते धम्मबांधव दरवर्षी उपस्थित राहत असतात. यावर्षी तेवीस मे बुद्ध जयंती दिवशी सकाळी धम्मपाठ या कार्यक्रमाचं आयोजन सालाबादप्रमाणे झाले आहे. या निमित्ताने बुद्ध भीम गीतांचा मंगलमय कार्यक्रम होणार आहे. या या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नुकतेच मराठी आयडॉलमध्ये ज्यांनी एक चांगलं नामांकन मिळवले असे सगळे कलावंत यामध्ये सहभागी होणार आहे. आणि या सगळे नवीन कलाकार बुद्धांची गाणी आणि बाबासाहेबांची गाणी जुन्या नव्या गाण्याचा संगम करून ही गाणी ती सादर करणार आहे. यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या एक जुन्या गायिका, जुन्या कार्यकर्त्या ज्यांनी अनेक भीमगीतं गायलेले आहेत, ज्यांनी जुन्या त्यांची अनेक गीतं फेमस आहेत, त्या सुषमा देवी यांचा देखील एक नागरी सन्मान त्या दिवशी आम्ही पाठ धम्मपाठमध्ये करणार आहोत. आणि एक आम्हाला देखील आनंद वाटतो त्यांचा सत्कार घेताना की आता ते जुन्या पिढीतल्या गायिका असल्यामुळं त्यांचे गाणे खूप प्रसिद्ध आहेत की उमर में वाली धोली वाली हे गाणं, भीमराज की बेटी नाही का, असे खूप गाणे त्यांचे फेमस आहेत. तर त्या त्यांनी आपल्या गाण्याच्या रूपाने तथागत गौतम बुद्धाचा धर्म, बाबासाहेबांची चळवळ त्यांच्या गीतातून पुढे नेण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे. तसेच या ठिकाणी नुकत्याच यू पी एस सी परीक्षा झाल्या, त्या यू पी एस सी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या म्हणजे आमची कन्या वृषाली कांबळे जे ह्या I S झालेल्या आहेत. तीनशे दहा रँकनी त्या I S झाल्यामुळं असल्यामुळं समाज बांधवांच्या वतीने, तमाम नागरिकांच्या वतीने त्या I S झाल्या कारणाने आणि आम्हाला सगळ्याला त्याचा अभिमान असल्यामुळं तिचा सत्कार देखील त्या दिवशी आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि संध्याकाळी आम्ही धम्मसंध्या हा कार्यक्रम आयोजित केला आहे. संध्याकाळी सहा वाजता बौद्ध पौर्णिमेला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं जोशी गेट आहे त्या ठिकाणी आम्ही एक मोठं विपश्यना तथागत गौतम बुद्ध विपश्यना विहार उपमहापौर सुनीता वाडेकर यांनी बांधलेलं आहे. तर त्या ठिकाणी आता सध्या विपश्यना सुरू आहे, विहार सुरू आहे. गेल्या वर्षी तिथं आम्ही धम्मसंध्या कार्यक्रम घेतला, ह्याही वर्षी धम्मसंध्या कार्यक्रम तिथं घेणार आहोत. तिथंही संध्याकाळी धम्मवंदना, खीरदान आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. असे दोन कार्यक्रम बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी या आंबेडकर महोत्सव सभेच्या समितीच्या वतीने आम्ही आयोजित केलेले आहेत. या कार्यक्रमाला पुणे जिल्ह्यातील सगळे नामवंत भंतेजी उपस्थित राहणार आहेत, श्रामणेर सगळे उपस्थित राहणार आहेत आणि तमाम बौद्ध नागरिक आणि नागरिक या बौद्ध पौर्णिमेला पुतळ्यावर उपस्थित राहतील अशी आम्हाला मनापासूनची अपेक्षा आहे. आणि म्हणून गेले एकोणीस वर्ष धम्मपाठ साजरी करत असताना आम्हाला आनंद वाटतो की आम्ही सलग एकोणीस वर्ष ही धम्मपाठ साजरी केली आणि वेगवेगळ्या त्याची उंची वाढत चाललेली आहे, लोकांची संख्या वाढत चाललेली आहे. पहाटे पाच वाजता या धम्मपाठला किमान पाच हजारच्या पुढे नागरिक जमतात. सकाळी आठ वाजेपर्यंत तर पूर्ण तो पॅन्डल भरून जातो. पांढरे शुभ्र वस्त्रे परिधान करून आलेले सगळे धम्म बांधव खूप ती धम्म पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी होत असते. त्यामुळं याही वर्षी ह्या धम्मपाठ कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या देखणं आम्ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला आम्हाला आपल्या प्रेस मीडियातून सर्वांना विनंती करायची आहे की धम्मपाठ कार्यक्रमासाठी आणि धम्मसंध्या संध्याकाळी होणाऱ्या कार्यक्रमाला, या दोन्ही कार्यक्रमाला पुणेकर नागरिक सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती या निमित्ताने आम्ही करतो. विशेषतः प्रेसला माझी विनंती आहे की आम्ही एकोणीस वर्ष हा कार्यक्रम करतो, पण ह्याची धम्मपाठची बातमी होत नाही आहे, नाही का थोडीशी. तर माझी कृपया हात जोडून विनंती, आम्ही खूप कष्टाने हे हा कार्यक्रम घेतो. मला वाटतं पुणे जिल्ह्यातला हा एकमेव कार्यक्रम आहे की जो अत्यंत देखणा आणि बौद्ध पौर्णिमेनिमित्ताने अत्यंत उंचीला जाणारा हा कार्यक्रम होत असतो. तर ह्या कार्यक्रमाची दखल प्रेस मीडियाने देखील घ्यावी, जेणेकरून आमचाही उत्साह वाढेल असं आम्हाला वाटतं. आता म्हणून या धम्मपाठ निमित्ताने आणि धम्मसंध्या निमित्ताने आपण सर्वांनी उपस्थित राहावं, पुणेकर नागरिकांनी उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती. धन्यवाद.
पत्रकार मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की धम्मपाठ हा कार्यक्रम एका वेगळ्या उंचीचा आहे आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या तत्वज्ञानावर बाबासाहेब आंबेडकरांनी जो पवित्र धम्म दिला, गीतांची जी मैफिल आहे ती जास्त महत्वाची असं परशुराम वाडेकर यांनी सांगितलं. प्रसिद्ध गायक प्रतीक जाधव, त्यानंतर पार्श्वगायक Sonali Sonawane, Indian Idol fame Pratik Solanke, cine अभिनेत्री पार्श्वगायिका कोमल धांडे, त्याचप्रमाणे दर्शन साठम एक पार्श्वगायक आहेत फार मोठे, ते या कार्यक्रमामध्ये आपली सेवा रुजू करणार आहेत. सारेगामा प्रीतम बावडेकर आहेत, मुख्य संयोजक परशुराम वाडेकर आहेत, निर्मिती निवेदन दीपक मस्के यांचं आहे. तसाच तो धम्मसंध्या कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे सुषमा देवी या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या गायिका आहेत, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ या वस्तीतल्या खेड्यापाड्यापर्यंत, गावगाड्यांपर्यंत नेली आणि माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविरे रामानं हे गाणं ज्यांनी अजरामर केलं अशा त्या गायिका आहेत, प्रसिद्ध कवाल आहेत. त्यांचा एक नागरी सन्मान परशुराम वाडेकरांनी ठरवलं की प्रसिद्धी मिळेल, कारण सर्वसामान्यांच्या पर्यंत विचारांच्या माध्यमातून पोहोचण्याचा हा प्रयत्न आहे आमचा.
पिंपळातून झरझरती धारा घेऊनी बुद्धाच्या विचारा, भीमराज होता किनारा, म्हणून ही ज्ञानगंगा आली आमच्या दारा. खरं पाहिलं तर ही धम्मपाठ म्हणजे ही ज्ञानगंगा आहे. यासाठी बुद्धांनी काम केलं, यासाठी कबीरांनी काम केलं, यासाठी महात्मा फुलेंनी काम केलं, यासाठी शाहूराजांनी काम केलं, याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी काम केलं आणि या सर्व मानवतावादी महापुरुषांचं हे ज्ञानदानाचं काम हे आंबेडकर चळवळीतील अत्यंत प्रामाणिक, निस्वार्थी आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारे रिपब्लिकन पक्षाची बुलंद तोफ परशुराम वाडेकर साहेब हे ज्ञानदानाचं काम करतायत असं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाटतं. आणि तुमच्यावर माझा शंभर टक्के विश्वास आहे. आत्ताच वाडेकर साहेबांनी सांगितलं की अतोनात मेहनत करून, खरं तर त्यांची प्रकृती ठीक नाहीये, बऱ्याच पत्रकारांना माहीत नसेल, परंतु त्यांचं चळवळीवरती एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे, तेवढं मला तुम्हाला हे सांगायचं आहे की माझं सुद्धा त्याच्यात त्यांच्यावरती ते प्रेम आहे, म्हणून या प्रेसला मी जाणीवपूर्वक आलो, कारण जे जे चांगलं आहे त्या गोष्टीला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आणि माझा पत्रकारांवरती शंभर टक्के विश्वास आहे. त्यावेळेस ही जी धम्मपाठ आहे, धम्मसंध्या आहे, त्याला तुम्ही चांगली चांगली प्रसिद्धी देताल याबद्दल माझ्या मनात कसलीही शंका नाही, कारण हे ज्ञानदानाचं काम आहे आणि तुम्ही सुद्धा लोकशाहीचं चौथं स्तंभ म्हणून सतत ज्ञानदानाचं काम करता. तुम्ही हे कराल म्हणजे ही जास्तीत जास्त या दोन्ही कार्यक्रमाला प्रसिद्धी देताल याच्यावरती माझा विश्वास आहे. मी पुन्हा एकदा वाडेकर साहेबांचं व आपल्या मनापासून अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि मी माझं मनोगत इथं थांबवतो.
वर्षी आम्ही असे जाहीर करत नसतो, परंतु अशा काही लोकांचा सन्मान, विद्यार्थ्यांचा सन्मान धम्मपाठ निमित्ताने घेत असतो. यावर्षी आम्ही नुकत्याच यू पी एस सी परीक्षेत I S झालेल्या वृषाली संतराम कांबळे या आमची कन्या आहे, म्हणजे तिचा सन्मान देखील त्या I S झाल्या आहेत. बौद्ध समाजातली ती मुलगी असल्यामुळं तिचा सन्मान या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. अनेक गुणवंत ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये काम केले त्या लोकांचाही सन्मान करतोय. ते यावर्षी सुषमा देवी या आंबेडकरी चळवळीतल्या एक मोठ्या नेत्या आहेत, ज्यांनी बाबासाहेब घराघरापर्यंत पोहोचवला. असे आता त्या थोडंसं त्यांचं वय देखील झाले, त्यांनी गाणे कमी केलेत, पण त्यांचा सन्मान करावा असं मला वाटलं. त्यांचाही सन्मान या निमित्ताने होणार आहे. आणि बौद्ध पौर्णिमेनिमित्ताने पुण्यामध्ये होणार मोठा जो कार्यक्रम होतो त्यामध्ये हा आमचा सांस्कृतिक महोत्सव समितीचा मोठा कार्यक्रम या शहरामध्ये घेत असतो. म्हणून या शहरामध्ये मधून बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार मोठ्या नेट्याने सु सुरू आहे आणि आम्ही तो प्रयत्न करत आहोत की लोकांपर्यंत बौद्ध धम्म या निमित्ताने पोहोचावा. धम्मपाठ निमित्ताने तरुण कार्यकर्त्यांना, विद्यार्थ्यांना देखील बुद्ध धम्माची माहिती मिळावी, तेवढा प्रयत्न आम्ही सातत्याने करतो. या अनुषंगानेच आम्ही सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर मोठं विप तथागत गौतम बुद्ध विपश्यना विहार बांधले, तिथं मेडिटेशन चालू केलेत आम्ही. आणि आता तिथं मेडिटेशनला खूप गर्दी होते आणि ज्ञानदानाचं काम त्या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. तर नक्की अजून या दोन दिवसात असे काही विद्यार्थी असतील त्यांचा सन्मान आम्ही त्या ठिकाणी करू.
क्या?
भंते नागघोषपासून अनेक भंते जे असतात, परंतु धम्माचं जे जे काम करतात, धम्माचंच नव्हे तर जे जे चांगलं काम करतात पुणे शहरामध्ये त्या त्या लोकांचा सत्कार व्हावा अशी आमची सर्वांना मनापासून इच्छा समितीची आहे. म्हणून पुणे शहरामध्ये जे जे चांगलं काम करतात, नागरिकांसाठी काम करतात, पुण्याचं काम करतात, शांततामय राखण्याचं काम करून त्यातून चांगलं काम कर करण्याचा प्रयत्न करतात. जे बौद्ध धम्म स्वीकारला म्हणून त्यांचं नाही, पण बौद्ध धम्माप्रमाणे बुद्धाच्या विचाराप्रमाणे जे जे काम करतात त्या सर्वांचा सन्मान या ठिकाणी केला पाहिजे आणि त्यामध्ये आम्ही तो करण्याचा प्रयत्न करतो.